विज्ञानाच्या दृष्टीने आपण जर पाहिलं तर सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये पृथ्वी आली की चंद्रग्रहण होतं, परंतु आपल्या हिंदू धर्मामध्ये चंद्रग्रहणाचे विशेष महत्त्व सांगितले. चंद्रग्रहण वैज्ञानिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या आणि धार्मिक दृष्टीने फार महत्त्वाचे आहे. प्रत्येक मनुष्याच्या जीवनावरती एक विपरीत परिणाम करणार आहे. संपूर्ण या सृष्टीवरती चंद्रदेव म्हणजेच सोमदेव आहेत हो. या पृथ्वी तलावरील संपूर्ण अन्न, औषधी वनस्पती आणि शेतीमध्ये प्रत्येक पिकणारा जीव हा चंद्रदेवाच्या आश्रयानं तयार होतो, म्हणजे प्रकाशानं. फुलं फळं यामध्ये रस येतो ना, तो चंद्रदेवाच्या प्रकाशानंच येतो. आणि यामुळेच मित्रांनो, चंद्रग्रहण हे खगोलीय घटना नाही तर आध्यात्मिक महत्व आहे. 2025 मध्ये हे दुसरं चंद्रग्रहण आहे आणि या पृथ्वीवरती अनेक स्थानावरती आपणास पाहावयास मिळणार आहे. तर आज आपण चंद्रग्रहण कोणत्या दिवशी होणार, सुतक काळ म्हणजे काय, कधी येतो, भारतात कुठे कुठे दिसणार आणि चंद्रग्रहणाच्या वेळेस गर्भवती महिलांनी नक्की काय करावं, कसं पालन करावं या ग्रहणाचं, ही सगळी रहस्यमय माहिती आज आपण ऐकणार आहोत. तर मित्रांनो, चंद्रग्रहणामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे, परंतु हा दिवस इतका महत्वाचा आहे की चंद्रग्रहण म्हणजे भाद्रपद पौर्णिमा आणि याच दिवसापासून पितृपक्षाला सुरुवात होती हो. तर पित्राच्या त्रासापासून जर मुक्ती मिळवायची असेल तर सगळ्यात महत्वाचा दिवस म्हणजे भाद्रपद आपली पौर्णिमा आहे आणि चंद्रग्रहण हा मेळ जे जुळला आहे ते अतिशय महत्वाचा मेळ आहे जुळलेला. त्यामुळे व्हिडिओ आपण नक्की शेवटपर्यंत पहा, कारण मित्रांनो, ज्या ठिकाणी विज्ञान तुमचं संपतं त्या ठिकाणी अध्यात्म चालू होतं. मूळ अध्यात्म आहे, त्यामुळे विश्वास ठेवा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, ऐका. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी आम्हाला कमेंट जरूर करा. 2025 मधलं हे दुसरं चंद्रग्रहण आहे. 7 सप्टेंबर तारीख आणि वार येतोय रविवार दिवस. 9:58 सुरू होणार आहे चंद्रग्रहण आणि मध्यरात्री 1:26 चंद्रग्रहण संपतंय. तर या वेळचं जे चंद्रग्रहण आहे ते संपूर्ण चंद्र दिसणार आहे रक्तासारखा. आणि या ग्रहणाच्या वेळेस चंद्र पूर्णपणे पृथ्वीच्या छायेमध्ये असणार आहे. आणि आपल्या हिंदू धर्माप्रमाणे सुतक काळ, आणि या सुतक काळाला फार महत्व आहे. तर मित्रांनो, सुतक काळ म्हणजे काय बरं? तर सुतक काळ ग्रहणाच्या अगोदर चालू होतो 9 तास. तर सुतक काळ 7 सप्टेंबर दुपारी 12:58 चालू होतोय, ती ग्रहण संपेपर्यंत म्हणजेच 1:26 हा सगळा सुतक काळ आहे. तर मित्रांनो, वृद्ध, गर्भवती महिला आणि लहान मुलांसाठी फक्त हा सुतक काळ 3 तासाचा आहे.
म्हणजे सकाळी 6:36 सुतक काळ चालू होतोय. ती ग्रहण संपेपर्यंत 1:26 रात्री हा सगळा सुतक काळ आहे नकारात्मक ऊर्जेचा. तर या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये जेवण करायचं नाही आणि पाणीही पियाचं नाही. फक्त हे 3 तास जे सांभाळायचे आहेत त्या गर्भवती महिलेसाठी आणि लहान मुलासाठी आणि वृद्धासाठी 3 तासाचा काळ, आणि बाकी सर्व जो काळ आहे सुतक काळ हा सगळ्या आपल्या मनुष्यासाठी आणि तो आपण नक्की पाळायचा आहे सुतक काळ. तर यावेळी असणारं जो चंद्रग्रहण आहे ते संपूर्ण भारत देशामध्ये सगळ्या शहरामध्ये आपण पाहू शकणार आहे, सगळ्या ठिकाणी. 2022 नंतरचं सगळ्यात मोठं चंद्रग्रहण आहे आणि आपल्या भारताव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया, एशिया, आफ्रिका, युरोप या ठिकाणीही दिसणार आहे चंद्रग्रहण. पॅसिफिक महासागरात सुद्धा चंद्रग्रहण दिसणार आहे. तर यावेळीचं चंद्रग्रहण अतिशय महत्त्वाचं आहे, कारण हा चंद्र रक्तासारखा आपल्याला दिसणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वाचं सगळ्यात म्हणजे चंद्रग्रहणाच्या वेळेस देवांची पूजा अर्चा अजिबात करायची नाही. मंदिराचा दरवाजा बंद ठेवायचा. तुमच्या घरात ज्या मूर्त्या आहेत, मी तुमच्या कुलदैवतेचे टाक आहेत काय आहेत ज्याच्या त्याच्या पद्धतीप्रमाणे, तर या ठिकाणी भगवंताच्या मूर्तीला अजिबात स्पर्श करायचा नाही देवांच्या आपण. आणि सुतक जो काळ आहे त्या सुतक काळामध्ये आपण जेवण तयार करायचं नाही आणि खायचंही नाही. केलंच नाही तर आपण खाणार कसं? तर मित्रांनो, जेवण तुमच्या घरात जर केलेलं असेल अगोदर, ग्रहणाच्या अगोदर, तर या जेवणामध्ये एक फक्त तुळशीचं पान टाकायचं आणि ते झाकून ठेवायचं. या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये नवीन कार्य, नवीन यात्रा, शुभकाम कुठलंही करायचं नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अध्यात्मावरती विश्वास ठेवा. कारण मित्रांनो, गर्भवती ज्या स्त्रिया आहेत या सुतकाच्या काळात अजिबात बाहेर पडायचं नाही. पूर्वजांनी आपल्याला सांगितलंय तसंच आपण राहायचं. सगळ्यात महत्त्वाचं, चंद्रग्रहणाच्या काळामध्ये गर्भवती स्त्रीनं हरे कृष्ण हा जप करायचा. रामकृष्ण हरी जरी म्हणत राहिलं तरी चालतंय, कारण या ठिकाणी भगवंत तुमची सुरक्षा करणार आहेत आणि भगवंतालाच त्या ठिकाणी आपण आवाज देत राहायचं की तूच आमची रक्षा कर. भगवंत तुमच्या बाळाची रक्षा नक्की करणार यात शंका नाही. कारण भगवंताचं जर नामस्मरण आपण केलं या काळात तर ग्रहणातील जी नकारात्मक ऊर्जा आहे आणि या नकारात्मक ऊर्जापासून आपलं संरक्षण नक्की होणार. हनुमान चालिसा, शिवामृत, भगवद्गीता हे वाचन जरी केलं ना आपण तरी चालते. परंतु मित्रांनो, चंद्रग्रहणातली नकारात्मक जी ऊर्जा आहे पित्रासाठी चांगली बघा आपण, कारण हा दिवस श्राद्ध चालू होतो या दिवशी, म्हणजेच भाद्रपद पौर्णिमा. आणि भाद्रपद पौर्णिमेला हिंदू धर्मामध्ये फार महत्व आहे, कारण पितृपक्ष सुरुवात होते. आपले वाडवडील या ठिकाणी आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे या ठिकाणी आपण पिंडदान, तर्पण नक्की करायचं. तर मित्रांनो, भाद्रपद पौर्णिमा हा दिवस फार महत्त्वाचा आहे, कारण चंद्रग्रहण या दिवशी. या दिवसामध्ये कालसर्प आणि पितृदोष मुक्तीसाठीच दिवस हा अतिशय महत्त्वाचा आहे. कारण चंद्रग्रहणाच्या वेळेस पितरांना आपण तर्पण आणि दान जर केलं ना तर संपूर्ण पितृदोष नष्ट होऊन जाईल तुमचा आणि जीवनामध्ये भरभराट तुमच्या होईल, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातली निघून जाईल, तुम्ही हाती घेतलेलं कार्य पूर्ण होणार आहे निश्चित. आणि या दिवशी मित्रांनो आत्मचिंतन, नामस्मरण, ध्यान हे मानसिक शांती तुम्हाला मिळवून देणार आहे. तुमच्या मनामधील जी चिंता आहे, तुमच्या मनामधलं जी टेन्शन आहे सगळं निघून जाईल बघा. फक्त आत्मचिंतन करा, नामस्मरण भगवंताचं. आणि या ग्रहण काळामध्ये अनेक लोक उपवास करतात, कारण आध्यात्मिक शारीरिक शुद्धीसाठी हे लाभदायक आहे उपवास करणं त्या दिवशी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पौर्णिमेच्या वेळेस तुमचं जर श्राद्ध असेल तुमच्या घरातलं तर ग्रहण चालू होण्याच्या अगोदर हे श्राद्ध करून टाकायचं आपण. आणि ग्रहण झाल्यानंतर गंगाजल पाण्यानं आंघोळ करायची मस्तपैकी. आता सगळ्यालाच गंगाजल पाणी नसेल तर गंगेचं नाव घेऊन तुम्ही पाणी अंगावर घेतलं तर त्या ठिकाणी गंगा तयार होती विश्वासाने, आणि नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरातील निघून जाईल. संपूर्ण घरामध्ये आपण गंगाजल शिपडायचं किंवा गोमूत्र असेल शिपडायचं. मंदिर आपलं घरातलं अतिशय सुंदरपणे साफ करायचं, देवाची पूजा करायची, स्वयंपाकघर आपलं साफ करायचं, घरातलं जुनं पाणी ओतून देऊन नवीन भरायचं. आणि त्या ठिकाणी तुमच्या देवाला, तुमच्या घरात जो देव असेल, कुलदैवत जे काय तुमचं दैवत असेल, सुंदर असा सात्विक भोग त्या ठिकाणी दाखवायचा. तर मित्रांनो, यावेळी चंद्रग्रहण म्हणजेच मध्यरात्री 1:26 संपते रात्रीचं. तर एवढ्या रात्रीचं ही सगळी कामं करणार आहे का कोण? नाही. तर सकाळी लवकर उठावं आणि हे सगळे नियमाचं पालन करून आपण साफसफाई करायची आणि भगवंताला नैवेद्य त्या ठिकाणी दाखवायचा आहे सात्विक. आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, ग्रहणाचा जो काळ आहे या काळामध्ये भांडणापासून दूर राहायचं, भांडणं करायची नाही. दान त्या ठिकाणी आपण द्यायचं. दान तुम्ही जर दिलं तर फार मोठं तुम्हाला पुण्य मिळणार आहे. तुमचे पूर्वज त्या ठिकाणी आनंदित होणार, त्यांच्या नावानं तुम्ही दान करा, लक्षात घ्या. आणि पितृदोष नष्ट करा. संधी आहे तुम्हाला एक आलेली. गर्भवती स्त्रियासाठी चंद्रग्रहणाचा काळ हा नकारात्मक ऊर्जाने भरलेला आहे, परंतु पित्रासाठी काळ अतिशय चांगला आहे बघा. त्या ठिकाणी तुम्ही दान नक्की द्या. गर्भवती महिलांनी आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी लक्षात ठेवा, जे बाळ आहे आपल्या बाळाच्या सुरक्षिततेसाठी आपल्या घरातून बाहेर पडू नका. तुम्ही विज्ञानाला मानत असाल तरी अध्यात्मालाही माना, कारण ज्या ठिकाणी विज्ञान संपतं ना, हातपाय टेकते त्यावेळेला अध्यात्म चालू होतं. काही घरातून बाहेर पडायचं नाही आणि भगवंताचं नामस्मरण करायचं, देवाचं नामस्मरण केलं, भगवान श्रीकृष्ण तुमच्या बाळाचं रक्षण नक्की करणार बघा, करणारच, त्यात शंका नाही. नरसिंह कवच जर माहीत असेल त्याचं पठण करा. विशेष म्हणजे मित्रांनो, हा जो काळ आहे सगळा चंद्रग्रहणाचा, TV app जास्त करून पाहू नका, मोबाईलवरून जास्त व्यस्त राहू नका मोबाईलमध्ये, आणि भगवंताचं नामस्मरण करा.
तर मित्रांनो, अशी ही भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण जे आले, या चंद्रग्रहणाची सुंदर अशी खरी माहिती. कारण जुन्या जाणकारांनी सांगितलं, जुनी लोक जे आपल्याला सांगत होती त्या पद्धतीने आपण विश्वास ठेवून ह्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करायचा आणि भगवंताचं नामस्मरण. ही जर माहिती आवडली तर आम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.